नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एका वर्षानंतर मंगळ ग्रह निर्माण करणार रुचक राजयोग, या राशींच्या लोकांना मिळेल पैसाच पैसा. चला तर मग पाहूया. ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रह जूनच्या सुरुवातीला मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे, ज्यामुळे रुचक राजयोग निर्माण होणार आहे, ज्यामुळे तीन राशींच्या लोकांना या काळात प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह एका निश्चित कालानंतर आपल्या स्वतःच्या राशीमध्ये प्रवेश करतात आणि शुभ योग निर्माण करतात, ज्याचा फायदा मानवी जीवनावर होतो. ग्रहांच्या सेनापती मंगळ ग्रह जूनच्या सुरुवातीला मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे, ज्यामुळे रुचक राजयोग निर्माण होणार आहे, ज्यामुळे तीन राशींच्या लोकांना या काळात प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. तसेच या लोकांचे भाग्य अचानक उजळू शकते. चला जाणून घेऊया या राशी कोणत्या आहेत. मेष. रुचक राजयोगाचा मेष राशीच्या लोकांना भरपूर फायदा होणार आहे, कारण मंगळ ग्रह तुमच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ते तुमच्या राशींचे स्वामी आहेत, त्यामुळे ते या काळात तुम्हाला साहस आणि पराक्रमामध्ये वृद्धी होऊ शकते. तसेच या राशीच्या लोकांना नोकरीमध्ये चांगली पगारवाढ होऊ शकते आणि पदोन्नती देखील होईल. तसेच विवाहित लोकांच्या आयुष्यात आनंद येईल. व्यावसायिक आपल्या व्यवसायाची वृद्धी करू शकतात आणि मोठा नफा कमावू शकता. मन प्रसन्न राहील. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल. अविवाहित लोकांना लग्नाचा प्रस्ताव येऊ शकतो. मकर रास. रुचक राजयोग तुमच्यासाठी शुभ ठरू शकतात, कारण मंगल तुमच्या कुंडलीच्या चौथ्या घरात प्रवेश करेल. त्यामुळे यावेळी तुम्हाला सर्व भौतिक सुखे मिळतील. तसेच या काळात तुम्ही वाहने आणि मालमत्ता खरेदी करू शकता. त्याचवेळी व्यावसायिकासाठी नवीन कराराची संधी मिळण्याची शक्यता आहे आणि मोठा नफा मिळण्याची शुभ शक्यता आहे. यावेळी नोकरदार लोकांना पदोन्नती मिळू शकते. तसेच या काळात बेरोजगारांना नवीन नोकऱ्या मिळू शकतात. यावेळी तुमच्या आईशी तुमचे नाते अधिक घट्ट होईल. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी रुचक राजयोग अनुकूल ठरू शकतो, कारण मंगल तुमच्या राशीतून धन आणि वाणीच्या घरात गोचर करत आहे. त्यामुळे यावेळी तुम्हाला विंडफॉल मिळेल. त्याचवेळी तुम्ही तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन निर्माण करून काम कराल आणि तुमचे आरोग्यही चांगले राहील. त्याचवेळी तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती मजबूत झालेली दिसेल. त्याचवेळी तुमच्या वाणीचा प्रभाव वाढेल, ज्यामुळे लोक प्रभावित होतील.
अशा प्रकारे आपण पाहिलं एका वर्षानंतर मंगळ ग्रह निर्माण करणार रुचक राजयोग, या राशीच्या लोकांना मिळेल पैसाच पैसा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.